सांगा, इथलं काय आपलं आहे? सुनीताताई, जन्माला येताना तुम्ही लॉन्स आणला होता का? नाही. सिस्टमवाल्यांनी मंडप आणला होता का? अहो, जन्माला येताना माणूस मोकळाच येतो, एवढा मोकळा येतो, एवढा मोकळा येतो, अंगावरचा करदुडा सुद्धा आणत. आणि परिणाम शास्त्र सांगतंय, जन्माला येताना तुम्हाला जे आणण्याचा अधिकार आहे, मृत्यूनंतर तेच नेण्याचा अधिकार आहे. माऊली सांगतात, जन्माला येताना आपल्याला एकच गोष्ट आणता येते.
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम. माया के दीवाने सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन और दौलत माल खजाना यही पड़ा रह जाएगा. सुंदर काया मिट्टी होगी, चर्चा होगी गली गली. ले लो रे कोई राम का प्यारा, ले लो रे कोई श्याम का प्यारा, शोर मचाए गली गली. बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम.
काय म्हणतात महाराज, काहीच नेता येत नाही. अरे काही आणलंच नाही तर नेण्याचा अधिकार तुला दिलाय कोणी? मृत्यूनंतर ते पैसा ठेवतात काही काही गावांना कपाळावरती. अहो, सावडायच्या दिवशी आपल्याला तो पण सापडतो. मग त्या धनाच्या मागे आपण एवढं धावतो, सत्तेच्या माग, संपत्तीच्या माग. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा काही नाही आपलं. आणि एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, जगतामधलं बाकीचं काय आपलं असेल नसेल माहित नाही, पण दोन गोष्टी कधीच आपल्या नाही. दोन गोष्टी कधीच आपल्या नाही. कोणत्या? देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
येथे मानुषाचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मानुषाचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे.
देह काळाचे धन कुबेराचे,
ओ देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, काय आहे येथे मनुष्याचे काय आहे, काय आहे.
देह कोणाचा आहे? काळाचा आहे. कारण हरिपाठामध्ये आपण रोज हरिपाठ म्हणतो ना, यमाचा पाहुणा हा देह काळाचा आहे. आणि धन कोणाचं आहे? कुबेराचं आहे, कुबेराचं. आपण फक्त रखवाले, रखवालदार. तो कधी काढून घेईल आणि कधी आपल्याला प्रदान करील सांगता येत नाही. आपण उगाच त्या धनाच्या बाबतीत, सत्तेच्या बाबतीत, संपत्तीच्या बाबतीत गर्व धारण करतो, अहंकार धारण करतो. तुकाराम महाराज असं उदाहरण देतात. तुकाराम महाराज म्हणतात, रावण किती श्रीमंत होता हो. रावण पाहिला का तुम्ही? ऐकला का? रावणाजवळ धन किती होतं? सो राहू द्या, चला. धन किती होतं रावणाजवळ? धन जाऊ द्या, त्याची घरं कशाची होती माहितीये का? सोन्याची घरं होती. 7 कोटी घरं शुद्ध सोन्याची होती, बँटेक्स नाही रावणाची. आता आपलं घर जर चाळलं, घरी गेल्यावर कपाट उघडलं आणि जर घर चाळलं, कपाटामधलं जर सोनं बाहेर काढलं, किती निघल? माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येकाच्या घरात 2 क्विंटलच्या वर काही सोनं निघायचं नाही. मग किलो कबूल नका करू इथं उघडे उघडे. एक ते चोरलाही आले आपल्या सिन्नरमध्ये. अरे 2 ग्रॅमची अंगठी घातली तर माणूस सारखा बोट दाखवतो. आता आम्ही कीर्तनामध्ये उदाहरण सांगत असतो बरं का. एका जणाने दात बसवला, दात कशाचा? सोन्याचा. गेला बाजारात. बाजारामध्ये गेल्यानंतर त्या बाईला विचारू लागला, बटाटे काय किलो, वांगे काय किलो, काकडी काय किलो, गाजर काय किलो, शेवगा काय किलो, आमक काय किलो. विचारायचा आणि दात दाखवायचा, विचारायचा. बाई विचार करते, 20 मिनिटं झाले हा फक्त विचारतोय बाजारामध्ये भाव, घेत तर काहीच नाही. मग त्या बाईच्या लक्षात आलं, हा घेत नाही काही पण दात दाखवतो. म्हणून तिनं पाहिलं बारीक निरीक्षण करून, याला घ्यायचं नाही, याला काय करायचंय? दात दाखवायचंय. बाई साधी नव्हती, बाजारातल्या बाया काय साध्या राहते नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. तिच्या पायामध्ये सोन्याच्या तोड्या होत्या. बाई जशी उठली, थोडी साडी वर केली, तोड्या दिसतील अशी. भाऊ वांगे 50 रुपये किलो, बटाटे 40 रुपये किलो. याने ज्या वेळेला त्या तोड्या पाहिल्या, अरे आपल्या दातात सोनं आहे, हिच्या पायात सोनं आहे. जसा निघाला पुन्हा मागं पाहिलंच नाही. एवढ्या एवढ्या सोन्याबद्दल एवढं ममत्व आपण धारण करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अरे बाबा, ज्याच्याजवळ 7 कोटी घरं सोन्याची होती, त्या रावणाची गती काय झाली? या जगतातलं आपलं काहीच नाही. आणि परिणाम, जे आपलं नाही त्याला आपलं म्हटलं का दुःख तयार होतं. अर्जुनाचं तेच झालं.
अर्जुन युद्ध खेळायला आला, युद्धाकरता आला. ज्यांना मारायचं ना, माझे गुरु आहेत, माझे भाऊ आहेत, माझे पुतणे आहेत, माझे मामा आहेत, यांना कसं मारू? आता हे ज्ञानेश्वरी श्रीमद भगवद्गीता याचं चिंतन केलं तर आपल्या जीवनाचं ते चिंतन आहे. संसार करत असताना हा जो परिवार आहे ना, हा परिवार सुद्धा काही काळापुरता आहे आणि हा परिवार सगळ्या ठिकाणी आपल्याला मदत करत नाही. काकड्यामध्ये प्रमाण आहेत बघा, स्वर्ग काकड्यामध्ये प्रमाण आहे. माता पिता बंधू भयनी कोणी न पवती निर्वाणी,
माता पिता
इष्ट मित्र वचन सखे येतो सुखाची मांडणी, ऐकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचो,
इथे कोणी सोडवे
तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचो,
इथे कोणी सोडवे
धर्म धर्म सदैवाचा बरोबर आंधळा कोणी सोडवत नाही. आता त्या गरुड पुराणामध्ये कालच बघा ना, काल मध्यरात्री आपल्या सिन्नरचे रवींद्र महाराज काकड देव आज्ञा झाली. आयुष्यभर गरुड पुराण सांगितलं. त्या गरुड पुराणामध्ये असा उल्लेख आहे का मृत्यूनंतर जीवाला देह जाळल्यानंतर त्या जीवात्म्याला एक वर्षभर प्रवास करावा लागतो. किती दिवस? वर्ष श्राद्ध किती महिन्यांनी येतं? 12 महिन्यांनी. आणि मग तो जीवात्मा एक वर्षभर प्रवास करतो, पण त्या वर्षामध्ये त्या जीवात्म्याला असंख्य अडचणी येतात. मग त्या अडचणीचं जर निवारण करायचं असलं ना, पैसा नाही चालत, सत्ता नाही चालत, संपत्ती नाही चालत, हा परिवार नाही कमी पडत, नातेवाईक कामी पडत नाही, बायको कामी पडत नाही, मुलं कामी पडत नाही. आणि त्या प्रवासामध्ये जे कामी पडतं ना ते फक्त परोपकार, दान धर्म. म्हणून आजही आपल्याला सावध होण्याची गरज आहे. आज जेवढी किंमत आपण धन कमवण्याला देतो तेवढीच किंमत आपण पुण्य कमवायला दिली पाहिजे. जेवढं महत्व धन कमवताना देतो तेवढंच महत्व पुण्य, कर्म, दान, धर्म, परोपकार आपल्या जीवनामध्ये होणं गरजेचं आहे. तिथं कोणी सोडवत नाही. म्हणून मला वाटतं मी परवा त्या साक्रीमध्ये, साक्री तालुक्यामध्ये पिंपळनेर गावाला कीर्तनामध्ये सांगितलं, तीन प्रकारचे अज्ञान आपल्या ठिकाणी आहे. किती? तीन प्रकारचं. त्याच्यामधले अर्जुनाच्या ठिकाणी जे तीन अज्ञान आहेत ना, भगवान परमात्मा म्हणतात ते तीन अज्ञान सर्व जीवांच्या ठिकाणी आहेत. पहिलं अज्ञान संसाराचं, दुसरं अज्ञान जीवाचं आणि तिसरं अज्ञान देवाचं. संसाराचं अज्ञान आहेत का नाही आपल्या ठिकाणी? कसं आहे संसार, चांगला का वाईट?
संसार दुःख मूळ सौकडे विश्रांती नाही रात्रंदिवस संसार दुःख मूळ चौकडे विश्रांती नाही कोठे रात्र दिवस संसार दुःख मूळ चौकडे विश्रांती नाही कोठे रात्र दिवस.
कसं आहे संसार माहिती का? दुःख मूळ आहे. आता गीतेचा 15वा अध्याय ज्या वेळेला आपल्याला चिंतनात येईल ना, त्या गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये पहिलाच श्लोक आलेला आहे. काय श्लोक आहे तो? ऊर्ध्वमूल अधशाखा. ऊर्ध्वमूल, मूळ म्हणजे मुळ, संसार वृक्षाची मुळ हे वरती आहेत आणि शाखा म्हणजे फांद्या खाली आहेत. आहे का नाही उलट? घोरपडे साहेब, तुम्ही डोक्यात टोपी घातली का टोपी डोकं घातलं? काय केलं? काय केलं? आपण टोपी डोकं घातलं, पण म्हणताना काय म्हणतो? हे डोक्यात टोपी घाल, म्हणजे पहिलं डोकं फोड आणि मग त्याच्यामध्ये टोपी. आपण बुटात पाय घालतो का पायात बूट घालतो? पायात बूट घालतो म्हणजे पाय कापायचा आणि त्याच्यामध्ये बूट घालताना बुटात पाय घालतो आणि म्हणताना काय म्हणतो? हाय का नाही संसार उलटा? यालाच म्हणतात संसार उलटा. फांद्या खाली आणि मुळं वरती. एवढा उलटा संसार आहे, एवढा उलटा आहे. या संसारामध्ये जे आपलं आहे ते आपलं दिसत नाही, आणि जे आपलं कधीच नाही त्याला आपलं म्हटल्याशिवाय आपण राहत, त्याला आपलंच म्हणतो. जे आपलं कधीच नाही, धन आपलं नाही त्याला आपलं म्हणतो, सत्ता आपली कायमची नाही त्याला आपलं म्हणतो, परिवार सुद्धा कायमचा आपला नाही, फक्त काही काळापुरता आहे.
नाही रे नाही गुणाचे अंती दासी तिला पाया माझे माझे म्हणोनी. नाही रे नाही गुणाचे मुनी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाची सखी सोयरी, मेल्या राखी सर्व राहिले, तुटतील धागे दोरी. नाही रे,
नाही कुणाचे कोणी,
नाही रे,
नाही कुणाचे कोणी.
प्राण्या मायेचा आकार.
कशाचा बाजार आहे? मायेचा, मायेचा. कबीर महाराज होते, कबीर महाराज काशीमध्ये राहत होते. ही माया फक्त संतांना काही करत नाही बरं का. कबीर महाराज होते, काशीमध्ये राहत होते आणि गळ्यामध्ये विणा घेऊन भजन करत रस्त्याने चालले होते. आणि चालता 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 एक कुत्र धावलं आणि त्यांचा पाय लोचका तोडला. भजन चालू, चालायचं काम चालू. अहो एक जण म्हटले, अहो कबीर महाराज, अहो तुमचा पाय पकडला कुत्र्याने. कबीर महाराज काय म्हटले माहिती का? वो चमडी जाने और वो कुत्ता जाने. आपण करू का तसं? कारण माया नाही. या संसारामध्ये माया काय करते? जे आपलं नाही ते आपलं दाखवते आणि जे आपलं आहे ते लपवते. मी वाराणसीला शिकायला असताना माया शब्दाचा अर्थ वाचला. माया म्हणजे काय? माया या शब्दाचा अर्थ मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी. माया काय? माया दोन अक्षरांनी शब्द जमलाय तो. मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी, तिला माया म्हणतात. या जगतामध्ये तेच आहे ना, सगळीकडे माया. जे आपलं नाही त्याला आपण आपलं म्हणतो. अर्जुनाचं तेच झालंय. अर्जुन म्हणतो हे माझे गुरु आहेत, माझे भाऊ आहेत, यांना कसं मी मारू? माया आडवी आली, मोह आडवा आला. भगवान परमात्मा सांगतायत अर्जुना, अरे हे काल्पनिक आहेत, काल्पनिक आहेत. माऊली सुद्धा हरिपाठामध्ये वर्णन करतात, माऊली सुद्धा हरिपाठामध्ये वर्णन करतात. लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
देवाया येरदार हरी विना,
माया
वाया येरदार हरी
हरी विना, हरी विना, हरी विना, माया ये धार हरी विना, हरी विना, हरी विना.
हरी मुखे
हरी मुखे
जगद्गुरु शंकराचार्य एका श्लोकामध्ये सांगतात, जगद्गुरु शंकराचार्य म्हणतायत या जगतामध्ये कोट्यवधी ग्रंथ आहेत आणि या कोट्यवधी ग्रंथाचं सार मी अर्ध्या श्लोकामध्ये सांगतो ऐका. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटेभि ब्रह्म सत्य जगत मिथ्या आणि जीवो ब्रह्मैव नापरा. त्याचं ट्रान्सलेशन माऊली हरिपाठामध्ये करतात. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिमीन. या संसारमध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे? जोपर्यंत आहे तोपर्यंत चांगलंच राहिलं पाहिजे, आपलंच म्हटलं पाहिजे, पण त्याला मर्यादा सांगितल्या शास्त्राने. एकनाथ महाराज सांगतात बरं का पैठणचे. एकनाथ महाराज म्हणतात आपल्या अंगणामध्ये पक्षी येतात कशाला? आपल्या अंगणामध्ये पक्षी येतात कशाला? हरिपाठ करायला, कीर्तन ऐकायला नाही, दाणे वेचायला. दाणे वेचतात, दाणे वेचतात, दाणे वेचून झाले का 8 दिवस मुक्काम नाही. एकनाथ महाराज म्हणतात पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरती, एका गुंगुनिया राती, ओ एका गुंगुनिया राती, एका गुंगुनिया राती. पक्षी अंगणी उतरती, एका गुंगुनिया राती, ओ एका गुंगुनिया राती, एका गुंगुनिया राती.
आणि मग तैसे असावे संसारी. त्याप्रमाणे आपण या परिवारामध्ये पक्षासारखं येतो, आपलं काम झालं का उडून जातो. थांबायचं काही काम आहे का? मोह धरायचं काही काम आहे का? विषाद करायचं काही काम आहे का? अर्जुनाला झालेला विषाद अर्जुनापुरता सोडा, भगवान परमात्मा सांगतायत हा आपल्याकरता झालेला विषाद आहे, हा अर्जुनाचा विषादच नाही. अर्जुन फक्त निमित्त आहे. अर्जुन काय आहे? निमित्त आहे. अर्जुनाचं विषादाचं निमित्त आहे, मोहाचं निमित्त आहे, पण भगवान परमात्म्याला खरा मोह आपला घालवायचा आहे. गाय कोणाला दूध देते? गाय दूध देते ना कोणाला? वासराला. आणि पेत कोण? आपण. तसं भगवान परमात्म्याने गीता ग्रंथ अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याकरता तयार केलेला आहे. मोह अर्जुनाचं फक्त निमित्त आहे मोहाचं, पण मोह खरा आपला घालवायचा आहे. काय झालं त्या ज्ञानेश्वरी भावकथेमध्ये असे बारीक बारीक दृष्टांत आलेले आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर अंगणामध्ये छोट्या छोट्या मुली खेळायला जातात.
आणि मग खेळता खेळता एक खेळ खेळतात. कोणता? पायाचा खोपा बनवतात, काडक्यांचं कंपाऊंड बनवतात, दोन खडे टाकतात, मग ते नवरा बायको बारीक बारीक खडे टाकले का त्यांची ती मुलं. मग त्या खेळामध्ये ती मुलगी एवढी रंगून जाते, एवढी रंगून जाते, एवढी रंगून जाते. दुपारचा खेळ चालू होतो, संध्याकाळ होते, रात्र होते. मग रात्र झाली का मग तिची आई हाक मारते, चल आता घरात हो, अंधार झाला. आणि मग तिच्या लक्षामध्ये येतं, अरे दिवसभर ज्याच्यामध्ये रंगलो हे तर काय आहे? खोटं आहे, हे तर काल्पनिक आहे, हे तर आपणच बनवलेलं आहे. आपली आई तर आपलं घर तर वेगळंच आहे. मग ज्या हाताने घर बनवलं, ज्या पायाने घर बनवलं, त्याच पायाने त्या घराला लात मारते. आणि कुठं जाते? आपल्या घरामध्ये. हे कोणाचं सांगतो मी? तुम्ही अजून अंगणातच आहे का? आपलंही तसंच आहे. बंगला कोण बांधतं? आपणच बांधतो. दोन खडे टाकतो. लग्न कोण करतो? आपणच. मुलं कोणाला होतात? आपल्यालाच. परिवार कोणाचा वाढतो? आपलाच वाढतो. संपत्ती वाढवतो, इस्टेट वाढवतो, प्रॉपर्टी वाढवतो, सत्ता वाढवतो. आणि मग ज्या वेळेला या गोष्टीमध्ये रंगून जातो आणि मग ज्या वेळेला आपला बाप हाक मारतो, आपली आई हाक मारते, त्यावेळेला सगळ्या घरादाराला लात मारून जावं लागतं. आपले आईबाप कोण? कृष्ण माझे माता, कृष्ण माझा पिता.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझे तारू, कृष्ण माझे तारू, कृष्ण माझे तारू, कृष्ण माझे तारू.
हो, जसं त्या मुलीला खोट्या घराला लात मारून खऱ्या घरामध्ये जावं लागतं, आपलंही तेच आहे. आपल्याला सुद्धा या खोट्या घराला लात मारून जावंच लागतं. किती श्रीमंत असला सांगा, मृत्यूनंतर किती दिवस घरात ठेवतात? नाही बा, आता यांनी एवढी प्रॉपर्टी कमवली, 10 कोटीची प्रॉपर्टी, एक महिनाभर ठेवू आपण. नाही नाही, 2 तास झाले काय उचला म्हणतात.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको,
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए पर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा,
दिल खिलाए दिल ये सवेरा,
और फूलों के मिले थे तेरे,
तुझको कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर
निकलना पड़ेगा.
आणि मग सर्व टाकून जावं लागतं. म्हणून असा मोह, अशी माया जशी अर्जुनाला तयार झाली तशीच माया प्रत्येक जीवाच्या मागे लागलेली आहे. तो मोह प्रत्येक जीवाच्या मागे लागलेला आहे. म्हणून तो मोह घालवण्याकरता भगवान परमात्मा गीतारूपी शास्त्र तयार करून तेच शास्त्र ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपल्या पुढे प्रस्तुत करतात. म्हणून मोह गेला पाहिजे, मोह घालवला पाहिजे, असा प्रत्येकाने अट्टहास करावा असं भगवान परमात्म्याचं मत आहे.